नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण साथ करतोय. आज आपण आलो आहोत नारायणमळी या गावामध्ये. मित्रांनो, ज्या लोकांना नारायणमळी गाव हे कुठे आहे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी रत्नागिरी शहरामधलं एक गाव आहे. रत्नागिरीमधला जो मेन एरिया आहे मारुती मंदिर परिसर, त्या मारुती मंदिर परिसरापासून बरोबर 3.5 किलोमीटरच्या अंतरावर नारायणमळी हे गाव आणि त्या गावामध्येच आजची ही 17 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. या जागेचं एक जबरदस्त वैशिष्ट्य ते म्हणजे पाठीमागे बघू शकाल की आपल्या प्लॉटच्या समोरच खाडी आहे, प्लॉटपर्यंत रस्ता आला आहे आणि रस्त्याच्या पलीकडे खाडी आहे. त्यामुळे इथे आपण घर बांधून निसर्गाचा मनमुराद आनंद हा नक्कीच घेऊ शकता. आपल्या समोरच्या खाडीमध्ये कांदळवन सफारी होत असते आणि आत्ताच एक बोट सरळ पुढे गेली देखील आहे. ड्रोनच्या माध्यमातून ती कांदळवन सफारी आपण करणारच आहोत, पण तत्पूर्वी ही प्रॉपर्टी घेण्यापूर्वी ही आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आता ड्रोनच्या माध्यमातून प्रॉपर्टी कशी आहे ही पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा 17 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट? मित्रांनो, खाडीच्या अगदी समोर आहे आणि रस्ता देखील प्लॉटपर्यंत आलेला आहे. नुसता प्लॉट नाही आहे, या प्लॉटमध्ये तुम्हाला हापूस आंब्याची कलमं देखील मिळून जात आहेत. साधारणपणे 30 मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत, एक 10 ते 12 वर्षाची आहेत, काही काही कलमं थोडी मोठी आहेत. पाण्यासाठी आपल्या या जागेमध्ये इथे विहीर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला एखादं फार्म हाऊस करायचं असेल तर फार्म हाऊससाठीचा रत्नागिरी शहराजवळचा अतिशय उत्तम असा आजचा प्लॉट आहे. हा आहे ॲग्रिकल्चर प्लॉट, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, रत्नागिरी शहराच्या इतक्या जवळ म्हणजे 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती एखादी फार्महाऊस प्रॉपर्टी घेऊन आपल्या हक्काचं फार्महाऊस बांधण्याची आपली इच्छा असेल या खाडी व्ह्यूच्या नजाऱ्यासोबत, तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी. या 17 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 45 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या पुढचं, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.